नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस. आजचे रिसोड मेहकर बुलढाणा येथील सोयाबीन बाजार भाव काय तर चला बघूया. शंभर लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो, फक्त या व्हिडिओ लवकरात लवकर पूर्ण करा. बाजार समिती आहे बुलढाणा, अवकाळी आहे बाराशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाळी आहे बाराशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवकाळी आहे अठराशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर या ठिकाणी अठ्ठेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे पन्नास, एकोणपन्नासशे सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.